अवलकोंडा येथे ग्रामपंचायतीने बसवलेल्या सिमेंट बँचखाली सापडून चिमुकल्याचा मृत्यू, तर 5 वर्षांची चिमुकली गंभीर जखमी, प्रकृती चिंताजनक. उदगीर तालुक्यातील अवलकोंडा ग्रामपंचायतकडून 15व्या वित्त आयोगातून बसवण्यात आलेल्या सिमेंट बँचखाली 22 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घरासमोरील असलेल्या बँचजवळ खेळत असताना अंगावर बँच पडल्याने मोहम्मद युसुफ पठाण वय 2 वर्ष हा चिमुकला मयत झाला आहे, तर त्यांची बहीण हयात युसुफ पठाण वय 5 वर्ष ही मुलगी गंभीर जखमी झाली असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. त्या मुलीस उपचारासाठी लातूरच्या रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. अवलकोंडा ग्रामपंचायतकडून 15व्या वित्त आयोगातून गावामध्ये सिमेंट बेंच बसवण्यात आले होते. मात्र या बेंचला कोणताही सपोर्ट न देता किंवा बेंचला नटबोल्ट न लावल्याने मुलाच्या अंगावर बेंच पडून त्याचा मृत्यू झाला आहे, असा आरोप नातेवाईकांनी ग्रामपंचायतीवर केला आहे. या अगोदरसुद्धा या सिमेंट बेंचमुळे गावातील एका व्यक्तीच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याची घटना घडली होती. मात्र ग्रामपंचायत याकडे लक्ष देण्यासुद्धा तयार नाही, असा आरोप 23 मार्च रोज रविवारी सकाळी 9 वाजता नातेवाईकांनी केला आहे.